ह्या लक्ष्मीला बघितलं की आपल्यालाही असं वाटतं ना की आपल्याकडेही भरपूर धन, संपदा, आरोग्य, आपणही खूप छान दिसायला हवं, सुंदर दिसायला हवं. पण सगळ्यांच्या नशिबात हे असतं का? तर नाही. पण जर आपण उद्या नारळी पौर्णिमा आहे आणि उद्या विशेष योग येतोय तो म्हणजे शुक्रवार. शुक्रवार श्रावणी पौर्णिमा हा एकत्र योग येतोय आणि त्यासाठी आपण असे काही उपाय केले ना की आपण ह्या लक्ष्मीसारखं दिसू, आपल्याकडे धन येईल, आपले आरोग्य सुधारेल, आपण सुंदर दिसू. तर ते कोणते उपाय आहे चला जाणून घेऊया. नमस्कार, मी Priya Swami Anubhav या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत करत आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. उद्या 8 ऑगस्ट आणि नारळी पौर्णिमा, श्रावणी पौर्णिमा आणि शुक्रवार हे एकत्र येत आहे. उद्या सगळे हा एकत्र योग येत आहे सगळा. तर हा अत्यंत खूप दुर्मिळ असा योग आहे जो आपण लक्ष्मीला प्रसन्न करून घेऊ शकतो. या योगावरती लक्ष्मीचे आपण उपाय केले ना की ह्या योगावरती लक्ष्मीचे उपाय केल्यावरती आपण लक्ष्मीला प्रसन्न करून घेऊ शकतो, लक्ष्मीसारखं असं सुंदर होऊ शकतो आपण, आपल्याकडे धनसंपदा येऊ शकते ह्या उपायाने. सगळ्यांना हवं असतं पैसा, लक्झरी लाईफ, सुंदर दिसणं, आरोग्य, हे सगळं काही आपल्याला हवं असतं आणि ते मिळवण्यासाठी आपण खूप प्रयत्न करतो, पण काहींना ते मिळत नाही आणि नशिबाने काहींना मिळतं तर काहींना मिळत नाही, अशी परिस्थिती असते. आणि ती परिस्थिती सुधारण्यासाठी आपण लक्ष्मीचे हे उपाय करायला पाहिजे, ज्यामुळे आपल्याकडे सगळ्या काही गोष्टी असेल, आपल्याला सगळं सुख मिळेल, आपल्याला लक्झरी लाईफ मिळेल, पैसा आपल्याकडे भरपूर प्रमाणात असेल, आपण सुंदर असू. तर ते कोणते उपाय? ते खूप सोपे आणि साधे उपाय आहेत करायला. चला जाणून घेऊया. उपाय क्रमांक 1, ज्यांना खूप असं वाटतं ना की आपल्याकडे भरपूर पैसा हवा, भरपूर धन हवं आपल्याकडे, त्यांनी हा उपाय करावा. सकाळी स्नान करा, स्वच्छ वस्त्र नेसा आणि मातेच्या मंदिरात जा आणि लक्ष्मी मातेला लाल साडी, थोडे धने, थोडे जिरे आणि हळदी कुंकू, गजरा एक किंवा वेणी, थोडीशी हळद, थोडेसे धने आणि थोडेसे जिरे, ह्या सगळ्या वस्तू घेऊन तुम्ही लक्ष्मी मातेच्या मंदिरात जा, लक्ष्मी मातेला अर्पण करा, लक्ष्मी मातेला साडी अर्पण करा, थोडेसे धने जिरे हे अर्पण करा, हळद अर्पण करा थोडीशी आणि थोडेसे तांदूळ, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही अर्पण करा लक्ष्मी मातेला. दुसऱ्या दिवशी हे धने जिरे आणि थोडीशी हळद ती आपण जी अर्पण केली आहे ती आपल्या घरी घेऊन या आणि हळद आणि धने हे आपल्या पर्समध्ये ठेवा आणि जिरे हे आपल्या मसाल्यांच्या डब्यामध्ये ठेवा आणि कधीही हा जिऱ्यांचा मसाल्याचा डब्बा रिकामा ठेवू नका. ह्यामुळे आपल्या घरात धनवाढ होईल, आपल्या घरामध्ये संपत्ती येईल, आपल्या घरामध्ये भरपूर पैसा येईल. ह्या उपायाने, हा उपाय केल्याने आपल्या घरात धनवाढ होते, आपल्या घरात आर्थिक परिस्थिती सुधारते, आपल्या घरात पैसा येतो, लक्ष्मीचा वासही राहतो आपल्या घरामध्ये. तर हा उपाय जरूर करा. काही काहींच्या घरामध्ये पैसा हा भरपूर प्रमाणात असतो, संपत्तीही भरपूर असते, पण सुख समाधान शांती ही घरात नसते. तर त्यासाठी आज मी उपाय क्रमांक 2 सांगणार आहे. उद्या शुक्रवारी पौर्णिमेला घरात तांदळाची खीर बनवा आणि लक्ष्मी मातेला हा नैवेद्य अर्पण करा. ह्यामुळे घरात आपल्या सुख शांती समाधान नांदेल. आणि चंद्र उगवल्यानंतर चंद्रालाही खीर अर्पण करा. ह्या दोन गोष्टी करा, दोघांना नैवेद्य दाखवा या खिरेचा. ह्यामुळे घरात आपले जे काही क्लेश असतील किंवा सुख शांती समाधान नसेल त्या ह्या खिरीमुळे आपल्याला सुख शांती समाधान येईल. ही अंधश्रद्धा नसून ह्या उपायाने, ह्या खिरीमुळे आपल्या घरात सुख शांती समाधान हे नक्की येतं. मीही अनुभवलंय आणि तुम्हीही अनुभव घ्या ह्या खिरीचा. दर शुक्रवारी किंवा पौर्णिमा असेल त्या दिवशी खिरीचा नैवेद्य लक्ष्मी मातेला आणि चंद्राला नक्की अर्पण करा आणि अनुभव घ्या. आपण खूप प्रयत्न करतो पण काही केल्या आपली इच्छा पूर्ण होत नाही, आपली मनोकामना पूर्ण होत नाही. आपल्या सगळ्यांना म्हणजे सगळ्यांना काही ना काही इच्छा असते, मनोकामना असते की आपल्याला सुंदर पती मिळावा किंवा मुलांना इच्छा असते की आपल्याला सुंदर बायको मिळावी, अपत्य म्हणून मुलगा हवा किंवा मुलगी हवी, अशी प्रत्येकाची इच्छा असते. आपलं खूप छान घर व्हावं, आपल्याकडे पैसा असावा, सगळ्या इच्छा, आपल्याकडे मोठी गाडी असावी, आपला मोठा बंगला असावा, आपण लक्झरी लाईफ जगावं, ही सगळ्यांची इच्छा असते, मनोकामना असते. पण त्या काय केल्या पूर्ण होत नाही. तर ह्या उपायाने नक्कीच त्या पूर्ण होतील. तर त्यासाठी उपाय क्रमांक 3, पौर्णिमेच्या रात्री चंद्राला दुधाने त्याला अर्घ्य द्या आणि थोडंसं त्यातमध्ये केशर टाका. ह्यामुळे तुमची जी काही मनोकामना असेल, जी काही इच्छित मनोकामना असेल ती नक्कीच पूर्ण होईल. वैवाहिक जीवनातील जे काही ताणतणाव असतील ते दूर होतील आणि तुमचा संसार सुखाचा होईल. असं म्हणतात की पौर्णिमा ही सगळ्या देवांचीच असते, पण लक्ष्मी ही एकटीच नसून त्यांच्यासोबत विष्णूही असतात आणि विष्णू आणि लक्ष्मी एकत्र आपण दोघांची उपासना केली, दोघांची पूजा अर्चना केली तर ते अधिक फलदायी होतं. तर उपाय क्रमांक 4, ज्यांना विष्णू आणि लक्ष्मीची कृपा हवी असते त्यांनी हा उपाय करावा. पौर्णिमेच्या रात्री किंवा शुक्रवारी माता लक्ष्मीची आरती करताना त्याच्यामध्ये कापूरसोबत एक लवंग टाका आणि आरती करा. ह्यामुळे विष्णूही प्रसन्न होते आणि लक्ष्मी माताही प्रसन्न होईल. आणि आपण जी लक्ष्मी मातेला आरती केलेली आहे तीच आरती घेऊन तुळशी मातेलाही दाखवा, अर्पण करा आणि नंतर लक्ष्मी मातेच्या चरणावरती एक गुलाबाचं फूल ठेवा. ह्यामुळे लक्ष्मी माता आणि विष्णू दोघेही प्रसन्न होतात. आरती झाल्यानंतर ओम श्री कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध हा मंत्र जप करा 11 वेळा.
हे उपाय अगदी सोपे असून कुठलाही खर्च न होता आपल्या घरात होणारे उपाय आहेत. हे खूप सोपे उपाय आहेत आणि श्रद्धाभावाने आणि भक्तिपूर्वक केले ना की फळ हे मिळतंच आपल्याला. ह्या श्रावण पौर्णिमेच्या उपायाने, शुक्रवारच्या उपायाने आपल्याला घरात सुख, शांती, समाधान, धन मिळतं आणि इच्छित मनोकामना पूर्ण होते. आपल्याला लक्ष्मी मातेसारखं सौंदर्य मिळतं. आपल्याला लक्ष्मी मातेच्या हातात कसं धन भरलेलं आहे, हंडा भरलेला आहे सोन्याने, तसं धन मिळतं आपल्याला ह्या उपायाने. हे उपाय आपण श्रद्धेने नक्कीच करा. ह्या सगळ्या उपायाने सुख, शांती, समाधान आणि घरगुती शांतता, मेन म्हणजे घरगुती शांतता असेल ना की सगळं काही शक्य होतं. तर घरगुती शांतता ह्या उपायाने आपल्याला मिळेल. तर हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कळवा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. हो, आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असे सुख, शांती, समाधान देणारे उपाय पाहण्यासाठी आपले व्हिडिओ पाहत चला. जय लक्ष्मी माता. श्री स्वामी समर्थ.